नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आपण पाहू शकता अर्धापूर दिवाणी व फौजदारी न्यायालय अर्धापूर या ठिकाणी पाहू शकता की जवळपास 2 ते 2.5 फूट पाणी साचलेले गेल्या 2 ते 3 दिवसापासून सततच्या संततधार व ढगफुटीमुळे हे पाहू शकता अर्धापूर शहरातील दिवाणी न्यायालय या ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे की जवळपास 2.5 ते 3 फूट पाण्याचा ओघ येऊन ह्या ठिकाणी थांबलेला आहे. पाणी बाहेर जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आपण पाहू शकता. या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी पाणी बाहेर निघत आहे आणि अर्धापूर शहरामधील मुख्य रस्ता जे अर्धापूर हिंगोली, नांदेड हिंगोली जो महामार्ग आहे त्या महामार्गावर अशी परिस्थिती झालेली आहे की हे पाहू शकता आपण KTIL कंपनीने हे काम घेतलेले. या कामासंबंधीमध्ये आपण पाहू शकता की पाणी बाहेर न जाण्यासाठी व्यवस्था असल्यामुळे आपण पाहू शकता या ठिकाणी रस्त्यावरच हे पाणी साचलेलं आहे. वाहन चालकांना ये जा करण्यासाठी जीव मुठीत घेऊन ह्या ठिकाणी गाड्या चालवावं लागत आहेत. अशी ह्यापेक्षाही अतिदयनीय परिस्थिती पाहिली तर अर्धापूर येथील SBI बँकेसमोर जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्यावर सुद्धा ही अशीच परिस्थिती झालेली आहे. हे पाहू शकता अर्धापूर कोर्ट या ठिकाणी न्यायालय जे आहे त्या न्यायालयामध्ये पाहू शकता जवळपास 3 ते 4 फूट पाणी साचलेलं आहे. दासनगरकडे जाणारा हा रस्ता आणि इरिगेशन पाहू शकता पूर्णतः पाणीच पाणी झालेलं आहे. न्यायालयाच्या मुख्य गेटला फक्त 1 ते 2 फूट पाणी पोहोचण्यासाठी कमी आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी.